फार नामांकित शाळा आहे म्हणून जेएसपीएम संस्थेचं नाव आहे. माननीय शिवाजीराव पाटील कव्हेकर यांनी स्थापन केलेली संस्था आहे. अजित पाटील कव्हेकर यांचं म्हणजे या म्हणजे ही यांची संस्था आहे म्हणून नाव आहे. लाख लाख रुपये देऊन इथं पगार म्हणजे विद्यार्थी ठेवले जातात. मग इथल्या दलित विद्यार्थ्यांचं भविष्य मारण्याचं काम केलं जात असताना हे लक्ष देत नाहीत का? विनायक टेकाळे नावाचा शिक्षकाचं इथं नाव घेतलं जात आहे. तो जातीवादी शिक्षक मारहाण करण्याचं काय काम आहे? लाख लाख रुपये देऊन तुम्ही इथं काय म्हणजे कोंबड्यासारखी भरती करून, पोल्ट्री फार्म सारखं भरती करून मारायचं काम करता का इथं? आणि तुमचे हे बंगले इमारती बांधता का? अशाच पद्धतीचा प्रश्न या सर्वसामान्य जनतेमध्ये निर्माण झालेला आहे. तात्काळ Fight For Rights या न्यूज चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे. आज आपण आलेलो आहोत Vivekanand school Latur, Kalamb road, MIDC Latur या शाळेमध्ये अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि इथं एका मुलाचा किंवा नातेवाईकाचा संशय आहे की घातपात झालेला आहे. त्यांच्या आईचा आक्रोश मी आता पोलीस क्राईम न्यूज लाईव्हच्या माध्यमातून पाहिला की आमच्या मुलाला मारलेला आहे किंवा इथल्या जे विनायक टेकाळे सर आहेत यांनी म्हणजे अतिशय क्रूरपणे त्या मुलाची म्हणजे मारहाण केलेली आहे आणि त्या मारहाणीतून असा प्रकार घडला आहे अशा पद्धतीचा आरोप त्यांच्या आईने केलेला आहे. आणि अशा पद्धतीने या ठिकाणी म्हणजे फासावर लटकून विद्यार्थी मारण्याचं कारस्थान या देशामध्ये चालू आहे. या देशामध्ये मनुवादी व्यवस्था कशा पद्धतीने शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत आहे याचं उदाहरण या ठिकाणी दिसत आहे. कारण लातूरमध्ये आता काल परवाच सायली सिद्धार्थ गायकवाड या विद्यार्थिनीचा निघून खून केला होता, मर्डर केलेला होता. हॉस्टेलच्या बिल्डिंगवरून तिला टाकून फेकून देऊन तिच्यावर बलात्कार करून मारहाण करून तिचा खून केला. ही घटना दाबून टाकण्याचा प्रयत्न इथल्या सिस्टीमनं केला होता की संबंधित लोकांनी केलेला होता. परंतु इथल्या आंबेडकरी चळवळीतल्या नेते असतील, कार्यकर्ते असतील, पत्रकार असतील, अनुयायी असतील, त्यांनी हा प्रकार हाणून पाडला आणि त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यास भाग पाडलं. आता ही घटना परवा दिवशीचीच आहे गुन्हा दाखल करायची आणि आज या ठिकाणी विवेकानंद जे जेएसपीएम जे नामांकित शिक्षण संस्था आहे या शिक्षण संस्थेमध्ये पैसे घेऊन विद्यार्थ्यांचं म्हणजे इथं मर्डर केला जात आहे का, हत्या केली जाते का, किंवा शिक्षण आहे का काय आहे, हाच प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. 1-1 लाख रुपये देऊन विद्यार्थ्यांना इथं हॉस्टेलवर ठेवलं जात आहे आणि म्हणजे शिक्षणाच्या नावाखाली विद्यार्थ्यांना इथल्या बौद्ध समाजाच्या किंवा इथल्या आंबेडकरवादी तरुणांना मारण्याचं षडयंत्र केलं जात आहे का, असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
मुलाच्या आई वडिलांनी आक्रोश केलेला दिसत आहे की आम्ही लाख रुपये देऊन इथं ठेवलेला आहे, परंतु विनायक टेकाळे सर जे आहेत त्यांच्या मनोवादी प्रवृत्तीनं त्यांच्या लेकराचा जीव गेलेला आहे. तो जीव हा परत आणून देऊ शकतील का, हा देखील प्रश्न आहे. एखाद्या पोटचा लेकरू पोटचा गोळा गेल्यानंतर काय परिस्थिती होते हे ज्याची त्याला समजू शकतंय, परंतु या देशामध्ये मनुवादी व्यवस्था, द्रोणाचार्य हे आजच्या आधुनिक द्रोणाचार्य अंगठा कापण्याचं काम करत नाहीत, तर काय करत आहेत, गळा कापण्याचं काम करत आहेत का, असा देखील प्रश्न इथल्या सर्वसामान्य जनतेमध्ये निर्माण झालेला आहे. ही पाहू शकता ही शिक्षण संस्था, या शिक्षण संस्थेमध्ये पाठीमागं अनेक तक्रारी आल्या होत्या, परंतु त्या दाबण्याचा देखील प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. मग इथं हे जे लातूरमध्ये संस्था चालक भल्या मोठ्या प्रमाणात फीस घेऊन इथं विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक जे ह्याच्या नावाखाली, प्रगतीच्या नावाखाली स्वतःचीच प्रगती करत आहेत, करोडो रुपयाचं साम्राज्य निर्माण करत आहेत का, असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. कारण आज तुम्ही पाहू शकत असाल कशा या MIDCच्या जे आहे जे कॅम्पस आहे, सर दाखवा हे सगळं, ही अशा पद्धतीने नामांकित शिक्षण संस्था आहे आणि या शिक्षण संस्थेमध्ये सातवीचा विद्यार्थी जर आत्महत्या करतोय तर ही एक तर मग शिक्षण क्षेत्राचं म्हणजे शिक्षणातलं म्हणजे हे काय आहे, अपयश आहे किंवा इथल्या सिस्टीमनं हा केलेला मर्डर आहे, हाच या ठिकाणी आपण या पद्धतीनं म्हणू शकाल. कारण ज्या वेळेस ही घटना घडली त्यावेळेस पत्रकारांना सुद्धा इथं एंट्री दिली नाही असं देखील म्हणजे गोष्ट समोर आलेली या ठिकाणी दिसून येत आहे. तर आपण या ठिकाणी जात आहोत, हा जो म्हणजे हे झालेला आहे म्हणजे फासावर लटकवण्याचं काम केलेलं आहे. हीच आहे ती भव्य दिव्य शाळा. या शाळेमध्ये गरिबांचे चिराग, गरिबाचे म्हणजे जे हे आहेत भविष्य, या देशाचं भविष्य मारण्याचं तर काम केलं जात नाही का? या ठिकाणी युथ पॅन्थर संघटनेचे धडाडीचे नेते आहेत, त्यांनी ही परिस्थिती पाहिली आहे, तर त्यांच्याकडून जाणून घेऊन की काय प्रकार घडलेला आहे कसं.
आम्हाला माहिती अशी भेटलेली आहे की पीडिताच्या नातेवाईकांनी आम्हाला सकाळी फोन केला होता, 7:30 वाजल्यापासून आम्ही इथं आलो. असं माहिती भेटली की कोणीतरी टेकाळे का टेंकाळे असा शिक्षक आहे, त्यांनी त्याला मारहाण केली.
हा विनायक टेकाळे
शाळेतले विद्यार्थी वगैरे सांगत आहेत आणि तो आता इथून फरार आहे. पोलीस DYSP PI साहेब आलेले आहेत, चौकशी वगैरे चालू आहे असं होतं आणि त्याला तिथं टाकलेलं आहे.
अच्छा अच्छा.
युथ पॅंथर संघटना जिल्हाध्यक्ष धनराज कांबळे. सकाळी 7:30 वाजता मला इथून कॉल आला होता की भैया इथं असं असं एक प्रकरण घडलेलं आहे. मी लगेच तातडीने एक 10 ते 15 मिनिटात जो वेळ लागतो त्या वेळेत मी इथं हजर राहिलो. आणि इथं असं बघण्यात आले की त्याच्या नातेवाईकाचं, त्याच्या आईचं असं म्हणणं आहे की आमच्या मुलाचा खून झालेला आहे. जो टेंकाळे नामक जो व्यक्ती आहे, सर आहे, त्याने त्याला दुपारी जेवणाच्या नंतर मारहाण केली होती. आणि सगळे वरले जेवढे बी हॉस्टेलचे विद्यार्थी आहेत सगळे सांगत आहेत की इथं जातीभेद करत आहेत. आणि हॉस्टेलचा जे टेंकाळे सर आहे त्यानं त्याला दुपारी मारहाण करून त्याच्याच हातातून त्याचा मृत तो झालेला आहे. आणि रात्री उशिरापर्यंत ती बॉडी विल्हेवाट लावण्यासाठी गाडी पण आली होती असं तिथल्या सगळ्या मुलांचं म्हणणं आहे. आणि त्यांच्या नातेवाईकाचं म्हणणं आहे की आमच्या मुलाचा खूनच झालेला आहे. जोपर्यंत 302 म्हणजे 103 ह्या गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथून बॉडी हलवण्यात नाही. हा प्रकार इथं चालू आहे.
तर अशा पद्धतीनं आंबेडकरी चळवळीतले नेते, युथ पॅंथर संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्यांनी इथल्या परिस्थितीचा आढावा घेतला. तर कशा पद्धतीने हा सिस्टीम मर्डर झाकून टाकण्याचा आणि म्हणजे पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून असेल किंवा इथल्या पैशाच्या धनदांडगेपणाच्या जोरावर असेल, हा दाबण्याचा प्रकार चालू होता. अशाच पद्धतीने त्यांनी या ठिकाणी भावना व्यक्त केलेल्या आहेत. आणि त्या मुलाचा
मला काय म्हणायचे की फक्त आणि फक्त दलित मुलावरती का अन्याय होत आहे? इथं कुठंतरी दलित अन्यायावर कुणाचा तरी सपोर्ट असल्याशिवाय किंवा दलितावर अन्याय भरपूर होत आहेत. आज सायली गायकवाड प्रकरण असेल किंवा इथले ह्या मुलाचं प्रकरण असेल, फक्त आणि फक्त दलितावरच का अन्याय होत आहे हे कुठं तर थांबलं पाहिजे. माझे लातूरमधील SP साहेबांना एवढे युथ पॅंथर संघटनेच्या माध्यमातून विनंती आहे की असे काही प्रकार घडत असतील तर तात्काळ त्या आरोपींना अटक केलं पाहिजे, ही विनंती आहे.
तर अशा पद्धतीने या देशामध्ये जे कारस्थान सुरू आहे, दलितांना म्हणजे हालहाल करून मारायचं, कुठे कुठल्याही क्षेत्रामध्ये गेला असेल तर ही जी मनुवादी प्रवृत्ती आहे, रोहित वेमुला ते आता एकलव्य ते आतापर्यंत अशा पद्धतीनं हा सिस्टीम मर्डर करण्याचाच आणि दलितांना इथल्या बौद्ध विशेषतः बौद्ध लोकांवर मोठ्या प्रमाणात हमले होत आहेत, बलात्कार होत आहेत, खून होत आहेत, अत्याचार होत आहेत, शोषण होत आहे, अन्याय होत आहे. हे कुठं तर थांबलं पाहिजे तरच या देशाचे म्हणजे हा प्रश्न निर्माण झालाय, थांबलं पाहिजे. हे थांबल का नाही हे काळच सांगू शकेल. कारण बाबासाहेबांचं संविधान असताना, बाबासाहेबांनी लिहिलेलं कायदे असताना, हे देखील असताना देखील असे प्रकार घडतात आणि मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार होतो, ही खेदाची बाब आहे. तर या ठिकाणी सगळ्या गोष्टी होतील, परंतु तो मुलगा परत आणून दिला जाईल का, त्याचा जीव परत आणून दिला जाईल का? त्याच्या आई वडिलांनी जे स्वप्न बघितले असेल त्याला काय कलेक्टर बना, इथं म्हणजे फार नामांकित शाळा आहे म्हणून JSPM संस्थेचं नाव आहे. माननीय शिवाजीराव पाटील कव्हेकर यांनी स्थापन केलेली संस्था आहे. अजित पाटील कव्हेकर यांचं म्हणजे या म्हणजे ही यांची संस्था आहे म्हणून नाव आहे. लाख लाख रुपये देऊन ही पगार म्हणजे विद्यार्थी ठेवले जातात. मग इथल्या दलित विद्यार्थ्यांचं भविष्य मारण्याचं काम केलं जात असताना हे लक्ष देत नाहीत का? विनायक टेकाळे नावाचा शिक्षकाचं इथं नाव घेतलं जात आहे. तो जातीवादी शिक्षक मारहाण करण्याचं काय काम आहे? लाख लाख रुपये देऊन तुम्ही इथं काय म्हणजे कोंबड्यासारखी भरती करून, पोल्ट्री फार्म सारखं भरती करून मारायचं काम करता का इथं? आणि तुमचे हे बंगले इमारती बांधता का? अशाच पद्धतीचा प्रश्न या सर्वसामान्य जनतेमध्ये निर्माण झालेला आहे. तात्काळ या घटनेची म्हणजे सत्य पडताळणी व्हावी आणि या संदर्भात जे आरोप आहेत ते आरोप निश्चितच वेदनादायी आणि इथल्या सिस्टीमवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे सारखे आहेत. तर आताच नेत्यांनी सांगितलं की 300-200 सारखे असते गुन्हे असतील किंवा इतर कुठलेही म्हणजे त्या त्या संबंधीची प्रचलित कायद्यानुसार त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अन्यथा आंबेडकरी समाज शांत बसणार नाही. कारण आंबेडकरी समाज आहे या कार्यकर्त्याचे पॅन्थरचे मी तर क्रांतिकारी जयभीम म्हणून सल्यूट करतो. कारण या देशामध्ये या लातूर शहरामध्ये स्पर्धा लागलेली आहे. दलितावर अन्याय, अत्याचार, बलात्कार, खून, शोषण करण्याची, मारण्याची. त्या स्पर्धेमध्ये हे जर अनुयायी नसतील तर कशा पद्धतीनं घराघरा घुसून मारण्याची प्रक्रिया निर्माण होती का, असा देखील प्रश्न मी Fight For Rights या न्यूज चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वांसमोर विचारत आहे की खरोखरच यांचे धन्यवाद व्यक्त करावे इथल्या पत्रकारांचे, इथल्या नेत्यांचे, इथल्या आंबेडकरी चळवळीतल्या अनुयायाचे. तर निश्चितच न्याय मिळावा एवढीच भूमिका या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आम्हाला अशा म्हणजे घटना किंवा असं न्यूज कव्हरेज करायची वेळ येऊ नये अशी परिस्थिती या लातूर शहरामध्ये निश्चितच निर्माण होईल का? आपले मुंडे जे SP Somay Munde आहेत ते नक्षलवाद्याचा खात्मा करणारे किंवा अतिशय चांगल्या पद्धतीनं म्हणजे शौर्य राष्ट्रपती पदक, शौर्य पदक निर्माण केलेले म्हणजे हे आहेत, अधीक्षक लाभलेले आहेत. मग हे अधीक्षक दलितांनी अत्याचाराच्या घटनेसंदर्भात डोळ्यावर काय म्हणजे पट्टी लावलेली आहे का, असा देखील प्रश्न इथल्या आंबेडकरी समाजामध्ये निर्माण झालेला आहे. तसेच या आमदार असेल, राखीव जागेतले आमदार असेल किंवा म्हणजे मंत्री असेल किंवा या शहराचे आमदार अमित देशमुख असेल, कुठं आहेत? म्हणजे दलितावर अन्याय अत्याचार होत असताना म्हणजे झोपेचं सोंग घ्यायचं का, हा देखील प्रश्न इथल्या समाजामध्ये निर्माण झालेला आहे.
हा पीडिताचा भाऊ आहे.
हे ज्यावेळेस हे आम्हाला कळालं की ज्यावेळेस आम्ही आलो इथं चौकशी करण्यासाठी, तर ते आम्हाला असं सांगत होते की तुमचा इथून मुलगा पळून गेलाय. म्हणजे त्यांना माहितीच नाही आहे, काय दाखवतच नव्हते की त्यांना माहिती आहे पळून गेलाय असं दाखवत होते. मग ही दुपारी 2 वाजता झाले आणि त्यांना 5 पर्यंत ज्यावेळेस आम्ही इथं आलो त्यावेळेस म्हणते की पळून गेला, इथं नाही. मी म्हणलं चेक करा काय नाही, तर आम्हाला खात्री आहे माझ्या डोळ्यासमोर गेलाय म्हणले ते पळून. मग आम्ही विचारलं तर ते तसं म्हणले. मग शोधा करा तर म्हणले तुम्ही हुडका म्हणले बस स्टँडला इकडे तिकडे तुम्ही जाऊन बघा.
मग ते आम्हालाच पाठवले, ते इथंच, म्हणजे त्यांना सगळं माहिती होते, कारण त्यांनी अगोदरच करून ठेवलं होतं त्याला जे काय करायचं ते. हा, त्याच्यानंतर मग आम्हाला पाठवले इकडं जावा तिकडे जावा. मग रात्री 10 पर्यंत आम्हाला असं फिरवले, 10:30 पर्यंत फोन केला की म्हणायचे तुम्हालाच भेटलं की आम्हाला सांगा. हा, हे असा प्रकार चालू होता. मग ज्यावेळेस आम्ही 10:30 वाजता इथं आलो त्यावेळेस गेटवर फार सिक्युरिटी होती, मग आम्हाला मध्ये येऊ देत नव्हते ते.
तुम्हाला काय म्हणून सांगितलं होतं त्यांनी नेमकं?
आम्हाला सांगितलं की ते पळून गेलेला इथं, इथं नाही म्हणले ते.
अच्छा. हा हा हा
हा, ते तुम्ही तिकडेच हुडका, ते घरी येईल असं येईल, उद्या जाऊन आपण परळीला हुडको, हे असं तसं म्हणत होते मला ते.
हा हा हा.
हा, असं सांगत होते.
नाव काय आपलं?
रोहन तरकसे.
तर हे पीडिताचा भाऊ आहे रोहन तरकसे, यांनी सांगितलं की कशा पद्धतीने हा प्रकार गुंडाळण्याचा, झाकण्याचा, दाबण्याचा, म्हणजे जितकं दबल तितकं दाबायचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. कुटुंबियांना चुकीची माहिती दिली. या अनुषंगाने जर खरं असेल, काय घटना घडली असेल, काय अपघात घडला असेल तर सत्य परिस्थिती सांगणं हे कर्तव्य आहे. जर सत्य तसं असेल तर निर्भीडपणे सांगायला पाहिजे होतं, परंतु कुठंतरी सत्य झाकण्याचा आणि इथं अन्याय अत्याचार शोषण करण्याचा, कारण मी पोलीस क्राईम न्यूजचं जे लाईव्ह चालू होतं त्याच्यामध्ये पाहिलं, विद्यार्थी सांगत होते की आमच्यासोबत इथं सर जातीवाद होतोय, आम्हाला मारलं जातंय, आमच्यासोबत म्हणजे इथं म्हणजे मारहाण केली जाते, अशा पद्धतीच्या भावना त्या विद्यार्थ्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. म्हणजे असं असताना संस्था चालक फक्त पैसे घेण्यासाठी आणि कॅश काउंटर करून फक्त मशीनच म्हणजे आता म्हणजे पैशाच्या ही खाण निर्माण झालेल्या आहेत का, असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
मला एक प्रश्न पडलेला आहे की इथं एवढी मोठी यंत्रणा असताना सुद्धा मुलगा इथं बाहेर कसा पळून जाईल?
हा हा हा
आज दिवसा इथं कमीत कमी 15-20 वॉचमॅन आहेत, संध्याकाळी 15-20 वॉचमॅन आहेत, मग ती कुठं आहेत?
हा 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 हा
आज रात्रीचे वॉचमॅन जेवढे बी ड्युटीला होते ती कुठं आहेत?
हा हा हा
ती कुणीच नाही आहेत. ती टेंकाळे सर म्हणणारा कुठं आहे? कुणीच नाही.
त्यांचा एकही कर्मचारी नाही आलेला कॉलेजचा.
म्हणजे
हा हा हा
जे घटनास्थळी होते ना, जे 10-15 जण जे काय होते, जे बघितले, ते घटना झाल्याच्या नंतर इथून पळून गेले, ते आज एकही माणूस आलेला नाही इथं.
हा हा हा.
हा, म्हणजे त्यांचं काम नाही काही सगळं बघायचं.
आणि रात्री नातेवाईक आल्याच्या नंतर मधीच एक फोर व्हीलर गाडी होती पांढऱ्या कलरची, असं नातेवाईकाचं बी म्हणणं आहे. आणि वरले सगळे हॉस्टेलमधले मुलं पण सांगत आहेत की रात्री त्याच्या बॉडीची विल्हेवाट लावण्यासाठी गाडी घेऊन टाकून घेऊन जाण्याचा प्रयत्न होता, पण
त्याला गाडीत टाकू.
बरोबर.
नातेवाईक आल्यामुळे ते प्रयत्न हाणून पाडलेले आहेत नातेवाईकांनी. तर ह्या सर्व जो जो कोणी आरोपी असतील त्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि ह्या मुलाला, ह्याच्या ह्या नातेवाईकाला सगळ्याला न्याय दिला पाहिजे, ही अपेक्षा करतो.
तर या ठिकाणी हे जे षडयंत्र आहे हे षडयंत्र निश्चितपणेच उघड झालं पाहिजे. या शहराचे आमदार अमित देशमुख यांचं दलितांचे आया बहिणी लेकरं बाळं मेले त्यांच्याकडे लक्ष नाही, फक्त निवडणुका आल्या की वोट बँक म्हणून बघायचं. इथले मंत्री संजय बनसोडे राखीव जागेवर निवडून येतात, मंत्री होतात, बाबासाहेबांच्या संविधानानुसार आरक्षणातून मंत्री होतात, ते कुठं आहेत?
दलितांचे अन्याय अत्याचार होते तिथं आवाज उचलत नाहीत किंवा म्हणजे तिथं प्रश्न विचारत नाहीत, विधिमंडळात प्रश्न विचारला जात नाही. म्हणजे अशा पद्धतीने जर बेछूटपणे दलितांच्या हत्या होत असतील, दलितांना सिस्टीमपणे म्हणजे सिंडिकेटपणे जर मारलं जात असेल तर निश्चितपणे हा विचार करण्याचा प्रकार आहे. तर मी या ठिकाणी थांबतो. आणखी अधिक माहितीसाठी आपण पुन्हा नंतर आणखी या संदर्भात अपडेट घेऊ. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.